अस्मिता वेस्ट झोन खेलो इंडिया वुमन्स पिंच्याक सिलॅट या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला खेळाडूंनी उत्तम कामगिरी करत 26 सुवर्ण पदकांसह चॅम्पियनशिप चषक पटकावलाय. महाराष्ट्राच्या महिला खेळाडूंनी यामध्ये सर्वोत्तम कामगिरी करत 26 सुवर्ण, 18 रजत, 12 कांस्य पदकं असे एकूण 56 पदकांची कमाई केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अस्मिता वेस्ट झोन खेलो इंडिया वुमन्स पिंच्याक सिलॅट स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला खेळाडूंनी सुवर्णरित्या कामगिरी करत 26 सुवर्ण पदकांसह चॅम्पियनशिप चषक पटकावला आहे. गोवा इथे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया आणि इंडियन पिंच्याक सिलॅट फेडरेशन यांच्या मान्यतेनं पिंच्याक सिलॅट असोसिएशन ऑफ गोवानं आयोजित केलेल्या 21 ते 23 फेब्रुवारीच्या दरम्यान पेडेम स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, म्हापसा, गोवा इथे अस्मिता वेस्ट झोन खेलो इंडिया वुमन्स पिंच्याक सिलेट लीग क्रीडा स्पर्धा पार पडली आहे. यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, दमण, दीव आणि यजमान गोवा अशा सहा राज्यामधील 300 महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये महाराष्ट्र संघामधील 81 महिला खेळाडूंची निवड झाली होती. महाराष्ट्राच्या महिला खेळाडूंनी सर्वोत्तम कामगिरी करत एकूण 26 सुवर्ण, 18 रजत, 12 कांस्य पदकं मिळवून 56 पदकांची कमाई करत खेलो इंडिया वुमन लीगमध्ये महाराष्ट्र संघानं चॅम्पियनशिप चषक पटकवून अव्वल स्थान आबाधित ठेवलंय. तसेच सर्व विजेत्या खेळाडूंना थेट त्यांच्या बँक अकाउंटवरती स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्यामार्फत अनुक्रमे 6,000, 4,000, 2,000 अशी धनराशी देखील दिली जाणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन समारंभ 21 फेब्रुवारी रोजी किशोर प्रकाश येवले तसेच श्री अँथनी ब्रिघेंजा तसेच आदिल मंजूर पीर, सुरेंद्र मांद्रेकर आणि कुलविंदर कौर यांच्या हस्ते पार पडलाय. तसेच या स्पर्धेचा बक्षीस समारंभ हा 23 फेब्रुवारी रोजी किशोर प्रकाश येवले, राष्ट्रीय अध्यक्ष, इंडियन पिंच्याक सिलेट फेडरेशन, तारिक जरगर, जनरल सेक्रेटरी, इंडियन पिंच्याक सिलेट फेडरेशन तसेच डॉक्टर चंद्रशेखर शेट्टी, MLA, Bicholim, Goa, doctor Shekhar Salkar, अध्यक्ष, पिंच्याक सिलेट असोसिएशन गोवा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडला. महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक अंशुल कांबळे, टीम मॅनेजर ओमकार अभंग यांनी कार्यभार सांभाळला आहे. महाराष्ट्र संघाला साहेबराव ओवाळ, संकेत धांबडे तसेच नागेश बनसोडे, पौर्णिमा तेली, तृप्ती बनसोडे, आकाश धबडगे तसेच योगेश पानपाटील, सुहास पाटील, अमोल कदम, नागेश काळभोर यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. या स्पर्धेमध्ये विजय संपादन केलेल्या खेळाडूंची निवड खेलो इंडिया पिंच्याक सिलेट वुमन लीग या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये झाली आहे, ज्या छत्तीसगड या ठिकाणी सब ज्युनियर, महाराष्ट्र इथे ज्युनियर आणि जम्मू काश्मीर इथे सिनियर अशा वयोगटामध्ये करण्यात आली होती.
शिवाजी महाराज की जय! जय शिवराय! हर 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 हर!
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना, हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.